Hello, welcome back to my channel. तर इथे ना सकाळचा वेळ आहे आणि आता गणपती येत आहेत, तर घराची थोडी क्लिनिंग करायची होती. तर त्याच्या आधी विचार केला की छान पोट भरून नाश्ता करून घेते, कारण मला रुजूलला पण नाश्ता द्यायचा होता. मी म्हटलं आमचं जर काम लवकर नाही झालं तर मग त्याचे नको फालतूमध्ये वांदा व्हायला, त्याच्यामुळे त्या त्याच्यासाठी नाश्ता बनवून घेतला. मग त्याच्यासाठी बनवत होते, तर मग विचार केला आम्ही पण खाऊन घेतो थोडं थोडं, म्हणजे वेळही झाला तरी भुकेचं काही टेन्शन नाही. तर इथे मस्त असा उपमा बनवून घेतला होता, रुजूलला पण दिला आणि आम्ही पण थोडं थोडं खाऊन घेतलं. आणि त्यासोबत सोबत आमची घराची साफसफाई पण चालू होती. आणि हे घरी होते कारण आज होतं सुट्टीचा दिवस, आणि पण यांना काही कामाने दुपारून जायचं होतं ऑफिसला, तर त्याच्या आधी आम्हाला सगळे कामं करायचे होते. आणि आजचाच दिवस आमच्याकडे होता की ज्याच्यामध्ये आम्हाला घरचं पण करायचं होतं आणि बाहेरचं पण करायचं होतं. जे काही गणपतीसाठी लागणारं सामान वगैरे आहे थोडंफार ते मला घेऊन यायचं होतं बाहेरून, तर आम्हाला बाहेर पण जायचं होतं. तर इथे थोडी क्लिनिंग झाली होती. मी यांना म्हटलं तुम्ही नाश्ता करून घ्या, गरम आहे तर. रुजूलला पण चारून देते आणि मी पण खाऊन घेते, म्हणजे मग आपण पोट भरून घेऊ आधी आपलं आणि मग आपण व्यवस्थित कामाला सुरुवात करू. बाकीचं इकडचं जे हॉल आणि एक रूम आहे, किचन आहे, ते तर मी आधीच क्लीन करून घेतलं होतं, फक्त बेडरूम माझं बाकी होतं आणि मला पडदे वगैरे सगळे वॉश करायचे होते. आणि आज सकाळपासून मोसम जरा छान होता, म्हणजे प्रॉपर अशी ऊन नव्हती, पण ऊन बादल ऊन बादल असं होतं. तर मी म्हटलं पडदे वाळायला काही जास्त टाईम नाही लागत, मशीनमध्ये धुतले म्हणजे तर वाळून जातील. आणि इथे बघू शकता तुम्हाला ऊन दिसतच असेल. आणि इथे रुजूलचं नाश्ता चालू होता, त्याला इकडे पण खायचं होतं आणि तिकडे पण खायचं होतं. त्याला असं थोडं वाटत होतं की मी काय वेगळं खात आणि ते काय वेगळं खातात, तर <laughs> त्याचं असं इथे चालू होतं. असो, मग त्यालाही चारून दिलं, आम्ही पटपट खाल्लं, कारण इकडे घडीचा काटा पटपट पटपट फिरते ज्या दिवशी आपल्याला सुट्टी असते आणि भरपूर सारे कामं असतात त्या दिवशी. तर इकडे बघू शकता मी पूर्ण घरातले ना पडदे काढून घेतले आणि वॉशिंग मशीनला नेऊन टाकले. तेवढ्यातच लाईट गेली. ॲक्च्युली लाईट होती सकाळपासून, पण जसे मी पडदे धुवायला टाकते म्हटलं तशीच लाईट गेली. माझं डोकंच खराब झालं. मी म्हटलं आता लाईट कधी येते काय येते काय सांगताच येत नाही. आणि यांनी आज मस्त इतकी हेल्प केली मला, पूर्ण खिडक्या दरवाजे मला पुसून दिले. तेवढ्या वेळात मी नाश्ता वगैरे बनवून घेतला, जेवढ्या वेळात त्यांचे दारं वगैरे पुसून झाले होते. आणि मग मी म्हटलं, म्हणजे यांचं असं होतं की तू नाश्ता बनवून घे, मी तेवढ्या वेळामध्ये जेवढं माझ्याने होईल तेवढं मी इकडे करून घेतो, म्हणजे सोबत सोबत दोन कामं होतात. आणि इथे रुजूलची पण लुडबुड मध्ये मध्ये चालूच आहे, तुम्ही बघू शकता. तर मग ना म्हटलं जाऊ द्या आता, लाईट गेली तर गेली, काय करायचं आहे. तर मशीनमध्ये टाकून ठेवून दिले मी पडदे आणि म्हटलं तोपर्यंत इकडची सगळी साफसफाई करून घेते. तर हे जे जाडे काढायचा जो झाडू असतो ना त्याच्याने मी पूर्ण अशा भिंती साफ करून घेतल्या, कारण डस्ट होती थोडीफार जिकडे तिकडे. जाडे तर माझ्या घरात एवढे नव्हते लागले, पण धूळ ते असे पूर्ण भिंतीवर वगैरे धूळ धूळ होती. आणि आता कंटिन्यू पाऊस आहे ना, तर जिकडे तिकडे थोडंसं ओलावा पण पकडला आहे, तर ते पूर्ण भिंतीचे असे पोपडे वगैरे पण पडतात. तर ते वगैरे पण मी थोडेसे क्लीन करून घेतले. आणि इथे यांना <laughs> काहीतरी सांगत होती मी आणि इथे रुजूल सोबत सोबतच होता. मी म्हटलं जर याची म्हणजे वाट बघितली तर मग काय होणारच नाही, कारण ना जेव्हापासून प्रेग्नंट होते तेव्हापासून घराची काय व्यवस्थित क्लिनिंग करायला होतच नाही. आधी प्रेग्नंट होते तर तेव्हा असं उछलकूद करायचं ना असं होतं, आणि मग त्याच्यानंतर रुजूल छोटा होता मागच्या वर्षी. मग मी म्हटलं आधी काय व्हायचं ना, मी अधेमध्ये अधेमध्ये जेव्हा मला असं वेळ मिळायचा तेव्हा तेव्हा मी आपलं क्लिनिंग करतच राहत होती, तर घर एवढं खराब नव्हतं. पण आता कसं रुजूलसोबत एवढं सगळं मॅनेज होत नाही, त्याच्यामुळे घरात थोडं जास्तीच म्हणजे झालं होतं सगळे इकडे तिकडे घाण. पण यांच्या हेल्पने आज खूप बऱ्यापैकी सगळं क्लीन करून झालं आणि आता घर एवढं सुंदर चकाचक दिसत आहे. आणि घरामध्ये ना आपण थोडीशी क्लिनिंग केली किंवा थोडेसे बदल केले ना तरी घरात एक वेगळंच म्हणजे पॉझिटिव्ह वाटते आणि त्याच्या सोबत सोबत घरात एक चेंज पण वाटते. तर इथे मी ह्या ज्या आमच्या फ्रेम्स आहेत ना फोटोच्या, त्या क्लीन करून घेतल्या. आणि हा जो डस्टर आहे ना एवढा कामाचा आहे, तुम्हाला काय सांगू, त्याच्याने इतकी झटपट क्लिनिंग होऊन जाते. मी खिडक्या वगैरे पण त्याच्याने पुसून घेतल्या. जे जाडी असताना खिडक्यांना म्हणजे जी जाडीचं जे एक असते त्याला पण त्याच्याने असं हे करून घेतलं ना तर पटकनच क्लीन होऊन गेलं. फक्त एवढंच थोडं डस्ट इकडे तिकडे उडते पण होऊन जाते पटकन. नाही तर मग व्हॅक्यूम तर आहेच आहे माझ्याकडे, पण माझा हातात आता हे होताच तर मी याच्याने सगळं क्लीन करायला घेतलं होतं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तर बऱ्यापैकी छान क्लीन झालं होतं सगळं. आणि तोपर्यंत यांनी जे पडद्याचे रॉड वगैरे असतात ते पण सगळे क्लीन करून दिले होते. आणि आता यांचं काम होतं खिडक्या थोडंसं क्लीन करणं. आधी आम्ही विचार केला होता पाऊसच येत आहे, कारण पाऊस जेव्हा येते ना तेव्हा खिडक्या घाणच होतात, कारण हा जो फ्लॅट आहे ना हा कॉर्नरचा फ्लॅट आहे, तर याला चारही साईडने पाणी लागतं, तर ते खराब होतातच. मग काय झालं, आम्ही क्लीन करता करता असं डोक्यात आलं की बाकी सगळं तर क्लीन केलं, पण हे जे खिडकीचे जे ग्लास आहे ना हेच खराब दिसत आहे. मग यांनी म्हटलं जाऊ दे, हे पण मी सोबतच क्लीन करून घेतो, एक एक हात मारून घेतो. आणि मग इथे रुजूला वरती चढून बघायचं होतं. त्याला पण आमच्यासोबत सगळं क्लिनिंगचं करायचं होतं. तर त्याची इथे वेगळी लुडबुड चालू होती, बघू शकता तो <laughs> त्याचं. मला जेव्हा व्हिडिओ एडिट करत होते तेव्हा पण सुद्धा हसायला येत होतं, त्याचं वेगळं चालू होतं ना. हे मला म्हणत होते तू त्याला कशाला वरती केलं. तो किती वेळपासून म्हणजे एखाद तासापासून तो वरती जाण्याच्या प्रयत्नात होता. मग मी त्याला थोडंसं वरती सोडलं आणि मग खाली घेतली लगेच, कारण ना तिथे सगळी डस्ट झाली होती. मी म्हटलं फालतूमध्ये डस्टनी काही प्रॉब्लेम नको व्हायला. मग इथे हा फॅन फक्त बाकी होता, तर म्हटलं याच्यावर तर काही डस्ट होतीच नाही, पण म्हटलं आता सगळं क्लीनच होतं तर याच्यावरही चला थोडासा ब्रश मारूनच देते. तर त्याला पण क्लीन करून घेतलं. आणि यांनी आणि यांनी मस्तपैकी सगळ्या <laughs> खिडक्या वगैरे एकदम चमकवून दिल्या होत्या मला. सगळ्यात जास्त कंटाळवाणी काम वाटते ना मला घरामध्ये करायचं हे डस्टिंग, खूप जीवावर येते माझ्या, कारण ना याच्यासाठी एक वेगळाच वेळ काढावं लागते आणि सगळी जिकडे तिकडे घाण होते. मी इच्छा बल्ब वगैरे पण काढून त्याला साफ करून घेतलं. आणि जे डस्ट आहे ना ते नाकातोंडात उडते, त्याच्याने शिंका येतात, त्या वेगळंच आहे. आणि मग कसं सर्दी वगैरे होण्याचं, गरा गळ्यामध्ये थोडंसं असं खराश होण्याचे जास्त चान्सेस असतात. तर आणि सगळ्यात मेन म्हटलं ना तर ह्या खिडक्या साफ करणं, बापरे! मला जेव्हा खिडक्या साफ करायची येते ना तेव्हा देवच आठवतात. <laughs> म्हणजे एवढं कंटाळवाणी वाटतं मला हे खिडकी साफ करणे, पण काय ऑप्शन नाही घराला, तर खिडक्या दरवाजे आता ते साफ केलेच पाहिजे. आणि मग ना तिकडचं हे करत होते थोडं, एक साईडचं राहिलेलं होतं ते, मी म्हटलं चल सोबत सोबत इकडे मी इकडचं दार जे आहे ना हे फक्त राहिलं होतं क्लीन करायचं, तर ते करून घेते. तर मी इकडे हे क्लीन करायला घेतलं आणि रुजूलचं बघू शकता इकडे पेपर घेऊन त्यांनी इकडचं सगळं साफसफाई करायला चालू केली होती. त्याला जर दुसरे काय पूसपास करत आहे तर त्याला सगळं पूसपास करायचं असते. मग यांचं तिकडचं झालं डन, तर ते इकडे आले. त्यांनी म्हटलं चल तू इकडून करत आहे तर मी बाहेरच्या साईडने क्लीन करून घेतो, म्हणजे पटकन होईल. आम्हाला असं होतं की जेवढा लवकर आमचं सगळं आवरून होईल तेवढ्या लवकर आम्हाला बाहेर जाता येईल. आम्ही नाश्ता करून घेतलं होतं तर बो खूप ब म्हणजे बरं झालं होतं, नाहीतर ना आमची हालत झाली असते. कारण आम्हाला हे सगळं आम्ही करायला सुरुवात केली होती जवळजवळ नऊ साडेनऊला. आम्हाला हे सगळं क्लिनिंग करायला जवळजवळ बारा सव्वा बारा झाले होते, म्हणजे तीन चार तास. आणि मग आंघोळ वगैरे आमच्या बाकीच होतं, हे सगळं आवरेपर्यंत आणखी वेळ झाला. तर इथे बघू शकता दोघांची मस्ती चालू आहे. हा इकडे उभा होता, ते बाहेर होते, ह्यांचं तिथून हे चालू होतं. आणि मग हे सगळं मी क्लीन करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग आता झाडायचं बाकी आहे, अजून पोछा बाकी आहे. म्हणजे डस्टिंग केल्यावरही काही शरीराला आराम नाही आहे, अजून कामं दिसतच आहे दिसतच आहे, ते काय सांगायचंच नाही. पण कसं सणवार असले आणि गणपती आपल्या घरात येणार आहे म्हटलं तर हे सगळं तर केलंच पाहिजे. तर आपण गणपतीमध्ये, दिवाळीमध्ये असे काय काय सण असतात की तेव्हा आपण जास्त डीप क्लिनिंग करतो. आणि आता कसा पाऊस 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 होता ना, त्याच्याने पण खूप जरा किचकिच झाला आहे जिकडे तिकडे. तर घरातही मग फ्रेश वाटत होता ते सगळं केल्यावर. आणि इथे तुम्ही कचरा बघू शकता किती निघाला आहे आणि सगळीही डस्ट आहे, दुसरं काहीच नव्हतं घरात, हेच फक्त जिकडे पाहिलं तिकडे तेच होतं. मग इथे पटापट मी झाडू पोछा करून घेतलं आणि मी झाडत होते ना तोपर्यंत मी यांना म्हटलं की सगळी धूळ उडते, तुम्ही रुजूला घेऊन खाली जा थोड्या वेळासाठी, मग माझं झाडून झालं की मी तुम्हाला आवाज देते, म्हणजे फोन करते. कारण ना बाहेर आता जी ऊन पडताना पाऊस थांबल्यावरती इतकी चिडचिडवाली ऊन आहे आणि इतकं गरम लागते. म्हटलं पण थोडा वेळ तरी जा, कारण मी झाडेन तर सगळी डस्ट उडेल जिकडे तिकडे त्याच्यामुळे. तर हे आता इथे खाली गेले होते त्याला घेऊन आणि मग मी ते झाडून घेतलं. त्याच्यानंतर त्यांना फोन केला आणि मग मी पुसून वगैरे घेतलं. तर इथे ना वेळच झाला होता आंघोळीला वगैरे, तर रुजूलची पण चिडचिड चिडचिड चालू होती. तर इथे बघू शकता हे दोघं आले, तरी थोडा वेळ हे बाल्कनीमध्ये त्याला घेऊन खेळले, पण त्याचा काय मूडच नव्हता, त्याला करायची होती आंघोळ. तर त्याचं इथे बघू शकता. मग इथे मी पटापट सगळं पुसून घेतलं आणि डस्ट होतं त्याच्यामुळे थोडं पुसायला पण वेळच लागत होता मला. तरी इथे पटपट पटपट सगळं मी पुसून घेतलं आणि अशा पद्धतीने आता घर पूर्ण क्लीन झालेलं आहे आणि गणपतीसाठी आता रेडी आहे. तर चला भेटू नंतर, तोपर्यंत बाय.